आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील तेरा गावांसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून एकोणसाठ कोटी रुपये मंजूर केलेत. मात्र त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न काही जण करतायत. आमदार आवाडेंच्या कामाचं श्रेय इतरांनी घेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम आणि जवाहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासो चौगुले यांनी पत्रकार परिषदेत केलंय. महायुतीच्या सरकारनं आमदार आणि महायुतीला पाठिंबा देणाऱ्या आमदारांसाठी प्रत्येकी एकोणसाठ कोटी रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार आमदार प्रकाश आवाडे यांनी हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील तेरा गावांसाठी पस्तीस किलोमीटरचे रस्ते मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पत्रव्यवहार केला होता. त्याची दखल घेऊन तेरा गावातील पस्तीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी सुमारे एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी आणलाय. पण ही कामं आमदार राजूबाबा आवळे यांनी मंजूर केल्याचं काही कार्यकर्त्यांनी प्रसिद्ध केलंय, ते चुकीचं आहे. याबाबत आमदार आवाडे यांनी पाठपुरावा केलेली कागदपत्र आमच्याकडे आहेत. त्यामुळं आमदार आवळे किंवा त्यांच्या समर्थकांनी या निधीचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये असा टोला माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम आणि जवाहर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासो चौगुले यांनी लगावला. पत्रकार परिषदेला निधी मंजूर झालेल्या तेरा गावातील सरपंच, उपसरपंच, प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.